श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. आता लवकरच मकर संक्रांती आहे, तर त्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी आपण नेसू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि कोणते 5 शुभ रंग आहेत जे आपण त्या दिवशी अवश्य वापरले पाहिजेत, परिधान केले पाहिजेत, या सगळ्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. यावर्षी मकर संक्रांत 15 जानेवारीला आली आहे. या दिवशी खूप लोक काळ्या रंगाचे कपडे घालत असतात. सगळ्या महिला काळ्या रंगाची साडी परिधान करत असतात. संक्रांतीला काळा रंग हा अतिशय शुभ असतो. शास्त्रानुसार सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. म्हणजेच यावर्षी 15 जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करणार आहे. मकर संक्रांती दिवशी संक्रांती देवी कोणत्या वाहनावरून येते आणि कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करते याला खूप महत्त्व आहे. आपल्या शास्त्रानुसार या गोष्टीला खूप महत्त्व आहे, कारण शास्त्रानुसार जे रंगाची वस्त्र देवीने परिधान केली असतात ते वस्त्र आपल्याला त्या रंगाची वस्त्र घालणे आपल्याला वर्ज्य असते. तर यावर्षी देवी कोणत्या वाहनावरून आली आहे आणि कोणत्या रंगाची वस्त्रे परिधान केली आहेत ती माहिती मी तुम्हाला सांगते. यावर्षी मकर संक्रांती देवीने काळ्या रंगाची साडी परिधान केली आहे आणि तिचा वाहन घोडा आहे. ती घोड्यावर बसून आली आहे आणि उपवाहन सिंह आहे आणि तिच्या हातात भाला आहे, हळदीचा टिळा लावला आहे आणि वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता तिने हातात दुर्वा घेतल्या आहेत, सोनं परिधान केले आहे, भूषणार्थ तिने सोनं परिधान केले आहे. नक्षत्र नाव तिचं महोदरी असून समुदाय मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. संक्रांती जिथून जात असेल तेथील लोकांना सुखप्राप्ती होईल. तर आता या वर्षी 2024ला संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला या दिवशी काळ्या रंगाची साडी घालणे वर्ज्य आहे. या दिवशी कोणीही काळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही, तसेच कोणालाच काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, कारण तो रंग आपल्याला वर्ज्य आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही इतर कोणत्याही रंगाची, भडक रंगाचे कपडे तुम्ही या दिवशी वापरू शकता. तर या दिवशी घालायचे 5 शुभ रंग आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार ते 5 शुभ रंग काय आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिला रंग आहे हिरवा. हिरवा हे आपल्या सौभाग्याचं प्रतीक असतं. दुसरा रंग आहे लाल. लाल देखील सौभाग्याचं प्रतीक आहे. तिसरा रंग आहे गुलाबी. गुलाबी हे प्रसन्नतेचे प्रतीक आहे. चौथा रंग आहे केशरी. केशरी सकारात्मकतेचं प्रतीक आहे. आणि पाचवा रंग आहे पिवळा. पिवळा हा निगेटिव्हिटीपासून आपलं रक्षण करतो. म्हणून ह्या 5 रंगांपैकी तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र त्या दिवशी परिधान करू शकता. आता बांगड्या कोणत्या घालायच्या, तर बांगड्या शक्यतो हिरव्या रंगाच्या घाला. सुहासिनीचं ते सौभाग्याचं लेणं आहे.
हिरव्या नाहीतर लाल रंगाच्या देखील तुम्ही वापरू शकता. या दोन रंगांव्यतिरिक्त दुसऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही संक्रांतीला घालू नका. संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, त्यामुळे आपण शक्यतो हिरव्या नाहीतर लाल याशिवाय दुसऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही वापरू नका. याशिवाय लाखेच्या बांगड्या देखील तुम्ही यावर्षी घालू शकता. लाखेला देखील महत्त्व असतं, त्यामुळे लाखेच्या बांगड्या वापरल्या तरी हरकत नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.